नमस्कार. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण जे कैदी बांधव असतात या कैदी बांधवांना आपण बाहेरून त्यांना पैसे देऊ शकतो का, काही रक्कम देऊ शकतो का? तर हो, निश्चितच त्या ठिकाणी कैद्यांना किंवा न्यायाधीन बंदी असेल तर यांना त्या ठिकाणी आपण बाहेरून पैशांच्या स्वरूपात काही रक्कम देऊ शकतो. तर बघा, उदाहरणार्थ आता एक नेहमीचंच तेच आपण उदाहरण घेऊ, आपण तेच नाव घेऊ. उदाहरणार्थ संतोष नावाचा बंदी आहे, संतोष. तर याला हा त्या ठिकाणी कैदी असेल किंवा न्यायाधीन बंदी असेल तर याच्या अकाउंटवरती म्हणजे याच्या नावावरती आपल्याला पैसे पाठवायचे आहे, तर ते कसे पाठवले जातात? आता तुम्ही आपलं जे पोस्ट असतं, पोस्ट ऑफिस, काय पोस्ट ऑफिस, पोस्ट ऑफिस, तुम्ही कोणत्याही पोस्ट ऑफिसच्या माध्यमातून तिथून तिथं जाऊन तुम्ही सर्वात पहिले तिथं जायचं आहे आणि जे तिथले कर्मचारी असतील किंवा अधिकारी असतील त्यांना विचारायचं आहे की आमचा अशा अशा प्रकारचा कैदी किंवा न्यायाधीन पुरुष, न्यायाधीन बंदी हा अमुक अमुक जेलमध्ये आहे आणि त्याला आम्हाला पोस्टातून पैसे पाठवायचे आहे. हे सर्व माहिती तिथं तुम्हाला विचारायची आहे. तुम्हाला ते माहिती विचारून झाल्यानंतर तुम्हाला ते सर्व डिटेल माहिती तुम्हाला सांगतात. <clears throat> हे कोणाच्या नावानं पाठवायचं आहे तुम्हाला मनी ऑर्डर? उदाहरणार्थ हा संतोष नावाचा बंदी आहे, याचं या बंद्याच्या नावानं तुम्हाला पैसे पाठवायचे आहे. उदाहरणार्थ तुम्हाला एक हजार रुपये पाठवायचे आहे, एक हजार रुपये या ठिकाणी पाठवायचे आहे. तर हे एक हजार रुपये या बंदेच्या नावानिशी तुम्हाला पाठवावं लागेल. कोणाच्या नावावर पाठवताय तुम्ही? या बंदेच्या. उदाहरणार्थ याचं नाव असेल संतोष समाधान इंगळे, याच्या नावावर पाठवायचे आहे एक हजार रुपये. आणि पत्ता कोणता टाकायचा आहे? आता पत्ता उदाहरणार्थ तो जळगाव जेलमध्ये असेल, जळगाव जेलमध्ये असेल तर पत्ता काय टाकायचा आहे?
जळगाव जिल्हा कारागृह. काय पत्ता टाकायचा आहे? जळगाव जिल्हा कारागृह असा त्या ठिकाणी पत्ता टाकायचा आहे. या सर्व गोष्टी झाल्यानंतर दोन ते तीन दिवसामध्ये तुमचे पैसे तिथपर्यंत पोहोचवले जातात.